prakash ambedkar बोलतायत, थेट जाऊया.
ही सगळी हकीकत त्याच्यामध्ये नमूद केली आणि त्यांना ही विनंती केली की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि vanchit bahujan aghadi यांच्यामधला तरी आपण समझोता करूया, परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्या पुढे मांडलेली आहे. आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल. आम्ही असणारा वन आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत.
तर राहुल गांधी जे आहेत ते त्यांची यात्रा न्याय भारत न्याय यात्रा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. नंदुरबारमध्ये येत आहेत. भारत जोडो नंतर ही यात्रा महाराष्ट्रात कसं पाहता येईल?
नाही, तो त्यांच्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्याचा असणारा कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकारही असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण त्या अधिकार त्यांचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी, टी एम सी यांनी काँग्रेस बरोबर समझोता न करता बेचाळीसच्या बेचाळीस जागेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे. माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत, मुंबईमधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असणारे केली. त्यावेळेस मी त्यांना असणारा धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता, तो म्हणजे की राहुल गांधी मार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्या मार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे. ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्या त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत. या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत.
तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत हे आपल्याबरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असणारा शंका होती. त्याच्या दोन कॅज्युअलिटीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत. एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहले भी कहा था कि ये आपके साथ में बैठेंगे लेकिन ईमानदारी के साथ नहीं बैठेंगे, आणि म्हणून त्यांनी सोडलं आणि पुन्हा तो बीजेपी बरोबर गेला अशी परिस्थिती. तीच गोष्ट आपण बघत असाल तर ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जीने बेचाळीसच्या बेचाळीस जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. राहिली आता युती गुजरातमधली झालेली आहे, कर्नाटक दिल्लीमधली आप बरोबर झालेली आहे, ती टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने हे सगळं रोल अदा होतो हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या प्रायोरिटीज ह्या ठरवाव्या लागतील. भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधनं घालवणं ही त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे, याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं.
तर फायनली महाविकास आघाडीमध्ये किती जागा अपेक्षित आहे तुम्हाला?
शेवटी त्यां ती एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना, त्यांची जी भांडणं मिटली नाही तर काय, त्याच्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
उद्या
अमरावतीमध्ये स्थानिक वंचित आंबेडकर स्थानिक vanchit bahujan aghadi ने सिद्धार्थ आंबेडकरांना अमरावतीमधून उमेदवारी द्यावी असा ठराव केलेला आहे. तो ठराव
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यांचा अधिकार आहे, ते जिल्ह्या जिल्ह्यांच्या अधिकारावरती मी काहीच कॉमेंट करणार नाही.
सिद्धार्थ आंबेडकरांना येत्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडणुकीच्या रिंगणात पाहणार आहोत.
Thank you. त्याच्याबद्दलही नो कॉमेंट.
तर युती जर झाली नाही तर vanchit bahujan aghadi सर्व ठिकाणी जागा सोडून लढवणार का?
काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
महाविकास
पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करत आहे.
मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देत. हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली. आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही.
दोन हजार चौदा मध्ये तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले.
चार पाच दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे. परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे नवनीत राणा.
असे प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे.
भाजपच्या कमळावर आहे का अपक्ष आहे, व्हॅलिडिटी चार चार निकाल लागणार आहे.
व्हॅलिडिटी त्यांची फायनल होते की नाही हे निश्चित नाही. त्यांची व्हॅलिडिटी राहते की नाही हे निश्चित नाही, मात्र ते कॉन्फिडंटली प्रचारात लागलेलं आहे.
असे ती जे काही जे काही जी काही व्हॅलिडिटी देण्यात आली होती ती रद्द करण्यात आलेली आहे, म्हणूनच असणारा फ्रॉडुलंट पेपरची केस मुलुंड कोर्टामध्ये चाललेली आहे.
तुम्ही स्वतः जर राणेंद्र अडसूळ या संदर्भात बावीस तारखा जे आहे नवनीत राणांनी मॅनेज केला असा गंभीर स्वरूपाचा आरोप आरोप केलेला होता. सुप्रीम कोर्टावर त्यांनी स्वतः ताशेरे सुद्धा ओढलेले होते की सुप्रीम कोर्ट नवनीत राणा राणा दंपती मॅनेज करत आहे.
नाही, काय मला कळलं नाही.
बावीस तारखा जे आहे ते नवनीत राणा आणि रवी राणांनी स्वतः मॅनेज केलेल्या होत्या, सुनावणी होऊ दिलेली नाही. कुठेतरी कोर्टाचा भाजपच्या समर्थनाचा असल्यामुळे कोर्टा न्यायालयावर दबाव टाकतात असा आरोप केलेला.
माझ्या अंदाजानं असे जे न्यायालय केंद्र शासनाला हे जे पॉलिटिकल बॉन्डवरती लेफ्ट अँड राईट घेऊ शकतं ते एका व्यक्तीसाठी मॅनेज होऊ शकतं हे म्हणणं मला आता असणारं फारफेस्ट आहे.
बोला.
आणि ज्यांनी कोणी आरोप केलेले आहेत तो माझ्या अंदाजानं वेडा असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो की एका व्यक्तीसाठी अख्खं सुप्रीम कोर्ट स्वतःला बदनाम करून घेईल त्याच्यावर.
Thank you, आभारी.
Sir, Sanjay Raut असं म्हणाले की मी कुठलं मी कुठलं खोटं बोलले हे सांगावं, आता जे प्रतिक्रिया आहे.
समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटारडेपणा, त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणारा संपलाय का, आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असणारा त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, पाच जागा ज्या एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेंचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही.
महाविकास आघाडी बरोबर आम्ही असणारा बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत.